केडरमध्ये लोक आहेत, ऐकून घ्या काय बोलतो मी. ज्या लोकांच्या करता गणेश नाईकने टोकाची भूमिका घेतली असे प्रशासकीय अधिकारी सुद्धा गणेश नाईकवर प्रेम करणाऱ्या लोकांना सुद्धा न्याय देण्याला नालायक ठरले. त्यावेळी तुम्ही कधी आलात? गपचूप बसला तुम्ही. मी काय बोललो समजलं ना? म्हणजे सब कुछ ठाक ठीक नहीं है, सब कुछ न कहा न कहा कुछ न कुछ बिगड़ा हुआ है आणि ते दुरुस्त करण्यासाठीच गणेश नाईक आहे. मी स्पेसिफिकली बोललो तो ज्या घटकांना या जिल्ह्यामध्ये जनतेच्या हिताकरता काम करायचं नसेल त्याने आपल्या मंत्री महोदयांना सांगायचं, बाबा या गणेश नाईकच्या बरोबर आम्हाला काम नाही करतात, मला दुसरीकडे द्या. I don't have problem. मी हे कुटुंब समजतो. हे श्रेय गणेश नाईकचं एक ऐंशी टक्के निपटारा हा झालाय. हा बोडके साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व तहसीलदार, बी डी ओ, बी डी ओ, शिक्षण अधिकारी, पी डब्ल्यू डी वगैरे म्हणजे जितकी जितकी नावं आहेत त्या सगळ्यांचं त्याचं श्रेय आहे. आणि शेवटी माणूस घेऊन काय जातो वरती सगळं इथंच. म्हणजे मी का काल एका जमातीच्या लोकांना सुखदुःखा करता एक माझा मित्र आहे, त्याच्या मुलीचं लग्न मलेशियाला झालं. तीन तासाकरता फक्त मलेशियाला गेलो एअरपोर्टवरून, त्या ठिकाणी तीन तास थांबलो आणि एअरपोर्टला परत येऊन परत मुंबई. शिबिरामध्ये ज्यांना ज्यांना समाधान मिळणार आहे त्या स्वच्छता आता इथून आम्ही सुरुवात करणार आहोत आणि टप्प्याने परत पुढच्या कार्यक्रमात जाणार आहोत. एकदा सगळ्यांच्या समोर बोडके साहेबांच्या उर्वरित असलेल्या जीवनातील कारकिर्दी करता मी त्यांना सांगितलं, तुम्ही रिटायर्ड झाले तरी आमच्याच बरोबर राहत तुम्ही. जसं झालं काय, we need your service. तुमच्यासारख्याची जी काय सेवा आहे ही समाजाच्या हिताकरता गरजेची आहे. आता ते नंतर त्याच्यावर विचार करतील आणि मला सांगतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. माणसाकडे धन नसलं तरी चालेल, पण निर्मळ मन असलं पाहिजे.